श्री स्वामी समर्थ. नुकताच आता एप्रिल महिना सुरू झालेला आहे, पण हा एप्रिल महिना या 12 राशींसाठी काय घेऊन आला आहे किंवा या एप्रिल महिन्यामध्ये कोणत्या घडामोडी होणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण 12 राशींची जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात प्रथम जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी एप्रिल महिना काही चढ उताराचा असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्यावर काही मोठी जबाबदारी येऊ शकते. या काळात तुमचा वेळ आणि शक्ती व्यवस्थित वापरून तुम्हाला काम करणं थोडंसं कठीण वाटू शकणार आहे. तसंच एप्रिल महिन्याच्या पूर्वार्धात जास्त खर्चामुळे तुमचे बजेट बिघडू शकते आणि या काळात जमीन आणि इमारतीशी संबंधित वाद आणि काही अचानक मोठ्या खर्चांमुळे तुमचं मन थोडंसं अस्वस्थ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सर्व आव्हानांमध्ये तुम्हाला जीवनात पुढे जाण्याच्या संधी देखील मिळणार आहेत. पुढील रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांना एप्रिल महिन्यात जीवनात कोणतेही पाऊल विचारपूर्वक उचलावे लागेल, कारण या संपूर्ण महिन्यात तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात काही ना काही आव्हानांना सामना करावा लागू शकतो. कोणतीही अप्रिय परिस्थिती टाळण्यासाठी आपण लोकांशी बोलताना आणि पैशाची देवाणघेवाण करताना अत्यंत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. आर्थिक समस्या टाळण्यासाठी महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमचे पैसे व्यवस्थित तुम्हाला खर्च करायचे आहेत. जिव्हाळ्याच्या नात्याला कोणत्याही प्रकारचे गैरसमज टाळावे लागतील. तुम्ही कोणाला काय बोलता आणि त्यांच्यापर्यंत काय पोचतं याची पूर्ण काळजी घ्यावी लागेल. पुढील रास आहे मिथुन रास. एप्रिल महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ आणि सौभाग्य आणणारा आहे. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून महिन्याच्या सुरुवात थोडीशी त्रासदायक वाटेल, परंतु शेवटी गोष्टी तुमच्या बाजूने जातील आणि तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लाभ आणि यश दिसेल. अशा वेळी तुमच्या मनात नकारात्मक विचार न आणता सकारात्मक राहून तुमचे काम अधिक चांगल्या पद्धतीने करत राहणे तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. व्यवसायाशी निगडीत लोकांनी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कोणत्याही योजनेत किंवा व्यवसायात हुशारीने पैसे गुंतवा, अन्यथा त्यांना अपेक्षापेक्षा कमी नफा मिळू शकतो. या काळात करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. गती कमी असली तरीही तुमची प्रगती मात्र ठरलेली आहे. पुढील रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिन्याची सुरुवात काही मोठ्या आव्हानांसह होणार आहे. या काळात तुम्हाला घर आणि कुटुंबाशी संबंधित समस्या, तुमच्या कामाच्या ठिकाणी काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. करिअर आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून हा काळ थोडा कठीण जाणारा आहे. नोकरदार लोक त्यांच्या कामाबाबतीत वरिष्ठांवर नाराज होऊ शकतात, तर तुमचे विरोधक कामाच्या ठिकाणी सक्रिय राहतील आणि तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. या काळात उत्पन्नाच्या तुलनेत जास्त खर्च होणार आहे. कठोर परिश्रम आणि प्रयत्न करूनही तुम्ही तुमच्या उत्पन्नाची पातळी वाढवू शकणार नाही. परिणामी तुमच्या मनात संतापाची स्थिती निर्माण होईल. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सत्ता आणि सरकारशी संबंधित बाबी तुमच्या चिंतेचं प्रमुख कारण बनणार आहेत.
पुढील रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यात त्यांचे करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठी अनेक संधी मिळणार आहेत, परंतु या संधीचा फायदा करून घेण्यासाठी त्यांना त्यांची शक्ती आणि वेळ व्यवस्थापित करावी लागेल. या महिन्यात तुम्ही तेवढेच काम तुमच्या हातात घ्या जे तुम्ही सहज आणि संपूर्णपणे पूर्ण करू शकणार आहात. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त जबाबदारी घेतल्यास तुम्हाला अनावश्यक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला घरगुती जीवनाशी संबंधित काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो, ज्या इतरांवर अवलंबून न राहता तुमच्या बुद्धी आणि विवेकाने सोडवाव्या लागतील. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात थोडासा व्यस्त असू शकतो. या काळात तुम्हाला व्यवसायाच्या संदर्भात लांबचा प्रवास करावा लागू शकतो. प्रवास थकवणारा ठरेल, पण नवीन संधीची द्वारे उघडणार आहेत. प्रवासादरम्यान प्रभावशाली लोकांशी तुमचे चांगले संबंध वाढतील. पुढील रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना मध्यम राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला तुमचे नियोजित काम पूर्ण करण्यात काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. विशेष म्हणजे कठीण काळात तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून किंवा नातेवाईकांकडून मदत मागूनही मदत मिळणार नाही. अशा परिस्थितीत जीवनाशी संबंधित प्रत्येक आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि समस्यांवर उपाय शोधण्यासाठी तुम्हाला स्वतःची बुद्धिमत्ता आणि विवेकबुद्धी वापरावी लागणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या व्यावसायिक जीवनात तुमच्या मेहनतीनुसार फळ न मिळाल्याने तुम्ही निराश आणि निराश होऊ शकता. या काळात तुमच्या कामाच्या ठिकाणी अतिरिक्त कामाचा ताण तुमच्यावर राहणार आहे. पुढील रास आहे तूळ रास. वीरभोग्या वसुंधरा म्हणजेच केवळ धैर्यवान लोकच या पृथ्वी तलावर सुखाचा आनंद घेतात. तूळ राशीच्या लोकांना हे महिनाभर लक्षात ठेवावे लागणार आहे. डोळे बंद केल्याने मांजर पळून जाणार नाही हे तुम्हाला चांगलेच समजले पाहिजे. अशा परिस्थितीत महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात उद्भवलेल्या समस्या सोडवण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील आणि खूप प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे तुम्हाला नक्कीच हमखास प्रगती आणि यश प्राप्ती देखील होणार आहे. नोकरदारांनी एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला आपले काम दुसऱ्यांच्या हातात सोडण्याची चूक पूर्णपणे टाळावी लागणार आहे. अन्यथा अधिक बिघडल्यास वरिष्ठांच्या रोषाला बळी पडावं लागू शकतं. या काळात भागीदारीतील व्यवसाय करणाऱ्यांनी पैशाची देवाणघेवाण करताना आणि व्यवसायाचा विस्तार करताना विशेष सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. यावेळी परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांनी कोणतेही मोठा निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करणं आवश्यक आहे. पुढील रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी एप्रिल महिना कधी आनंदाचा तर कधी दुःखाचा असणार आहे. या महिन्यात तुमची कामे कधी पटकन पूर्ण होतील तर कधी अचानक अडकतील. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात अपेक्षित यश मिळवण्यासाठी अधिक मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. या काळात कठोर परिश्रम आणि अतिरिक्त प्रयत्नानंतर अपेक्षापेक्षा कमी परिणाम मिळाल्यास तुम्हाला थोडे वाईट वाटू शकते. तथापि तुमचे सहकारी कठीण प्रसंगी उपयुक्त ठरतील आणि प्रत्येक अडचणी सुलभ करण्यात ते तुमची ताकद बनतील. पुढील रास आहे धनुरास. या महिन्यात आपल्या कामात अपेक्षित यश मिळवण्यासाठी धनुराशींच्या लोकांनी आळस आणि गर्व सोडून आपले काम वेळेवर चांगले करावे. महिन्याच्या सुरुवातीला या राशींच्या लोकांना त्यांच्या करिअर इत्यादी संदर्भात अचानक लांबचा प्रवास करावा लागू शकतो. प्रवास आनंददायी ठरेल आणि इच्छित परिणाम आणि लाभ प्रदान करतील. या महिन्यात तुम्हाला एखाद्या प्रभावशाली व्यक्ती किंवा हितचिंतकाच्या माध्यमातून दीर्घकाळ चालत आलेल्या एखाद्या मोठ्या समस्येवर उपाय मिळू शकतो. महिन्याच्या पूर्वार्धात तुम्ही व्यावसायिक जीवनातच नव्हे तर सार्वजनिक जीवनातही तुमचे सर्वोत्तम देण्यास यशस्वी होणार आहात. नोकरीच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्या मेहनतीची आणि तुमच्या प्रयत्नांची प्रशंसा करताना दिसतील. तुमचा कोणताही खटला कोर्टात चालू असेल तर त्यातही निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो किंवा विरोधक स्वतःहून तोडगा काढू शकतात. एकंदरीत तुम्ही तुमच्या शत्रूंवर किंवा विरोधकांवर मोठा विजय मिळवण्यात यशस्वी होणार आहात. पुढील रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी हा महिना संमिश्र असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही गडबड दिसू शकते. या काळात कुटुंबाशी संबंधित कोणतीही मोठी समस्या तुमच्या समस्यांचे प्रमुख कारण बनू शकते. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला मोठ्या खर्चांना सामोरं जावं लागू शकतं. घराच्या दुरुस्तीला, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा इतर कोणतीही जबाबदारी पार पाडण्यासाठी तुम्हाला तुमच्या खिशातून जास्त पैसे खर्च करावे लागू शकतात. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मेहनत आणि प्रयत्नांच्या तुलनेत कमी फळ मिळेल, त्यामुळे तुमचे मन थोडेसे उदास राहणार आहे. या काळात तुम्हाला कामाच्या ठिकाणी तुमच्या विरोधकांपासून खूप सावध राहावे लागेल. या काळात असे कोणतेही काम करू नका ज्यामुळे तुमची बदनामी होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही जमीन किंवा इमारत खरेदी विक्री करण्याचा विचार करत असाल तर ते घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका, अन्यथा तुम्हाला नंतर त्याचा पश्चाताप करावा लागू शकतो. पुढील रास आहे कुंभ रास. एप्रिल महिन्यातील काही भागांकडे दुर्लक्ष केले तर हा संपूर्ण महिना कुंभ राशींच्या लोकांसाठी शुभ आणि सौभाग्य प्राप्त करून देणारा आहे, ज्यामध्ये त्यांना त्यांच्या प्रयत्नांचे आणि परिश्रमांचे पूर्ण फळ मिळणार आहे. या महिन्यात तुमची बुद्धिमत्ता आणि विवेकबुद्धीचा वापर करून तुमच्या योजना वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्यास तुम्हाला अभूतपूर्व यश आणि लाभ मिळण्याची शक्यता आहे. विशेष गोष्ट अशी आहे की तुम्ही मर्यादित संसाधनासह देखील अमर्यादित परिणाम प्राप्त करण्यास सक्षम असणार आहात. महिन्याच्या पूर्वार्धात करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास थकवणार पण फायदेशीर ठरणारे आहेत. प्रवासादरम्यान प्रभावशाली लोकांशी तुमचे संबंध वाढतील. या काळात सत्ता आणि सरकारशी संबंधित कोणतीही प्रलंबित कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना शुभ आणि सौभाग्य आणणारा आहे. या महिन्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्हाला घरातील आणि बाहेरील लोकांकडून सहकार्य आणि पाठिंबा मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या योजना योग्यरित्या अंमलात आणू शकता. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला नोकरीशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. जर तुम्ही बेरोजगार असाल तर तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळू शकतो. जर आधीच नोकरदार लोकांच्या व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल दिसून येतात.
महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात अचानक काही मोठे खर्च उद्भवू शकतात, परंतु या काळात तुमचे उत्पन्नही वाढणार आहे. तुम्हाला अचानक कुठून तरी पैसे मिळू शकतात. त्यामुळे मीन राशीच्या लोकांसाठी हा महिना अत्यंत शुभदायी फल देणारा ठरणार आहे. तर या होत्या 12 राशींचं एप्रिल महिन्याचं भविष्य आणि या एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने चढ उतार पाहायला मिळणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवनवीन उपायांसह, माहितीसह. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.